नमस्कार मैत्रिणींनो, मी आज चुलीवरची खिचडी कशी बनवता मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीची करून दाखवणार आहे. चूल पेटवलेलं आहे, त्याच्यात मी कढई ठेवलेली आहे, कढई चुलीवर, आणि गरम पाणी घातलेलं आहे 2 तांब्या. पाणीला चांगली उकळी आली आहे. मी आता पाणी काढायला घेते. कांदा घेतला आहे मी एक मोठा, एक टोमॅटो घेतला, शिमला मिरची घेतली आहे अर्धी, लसूण घेतलेला आहे आणि बटाटे घेतले 2, आणि कढीपत्ता घेतला. कढीपत्ता आहे ना विळ्याने कापून घेतलेला आहे मी. अखंड कढीपत्ता असला ना खिचडीमधून बाहेर काढून टाकतात ते, त्याच्यामुळे मी ना काप करून घेतलेले कढीपत्त्याचा. आणि एक लसणाची मोठी कांडी घेतलेली बारीक मस्त, ती पण सोलून घेतलेली. मी आता आहे ना तेल घालते, 2 उबळे तेल टाकलं मी कढईमध्ये. शेंगदाणे सुद्धा घेतलेले आहे मी खिचडीला. हे बघा, मी आता या सर्व वस्तू धुवून घेते पाणी टाकून. हे बघा, पाणी टाकते, स्वच्छ धुवून घेते मी मस्त. कसं त्यालाच खिचडी म्हणता. हे बघा, एकत्र करून घेते मी सर्व वस्तू एकत्र करून घेते, मस्त धुवून चुवून टाकते कढईमध्ये. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी आता कनी जिरं घालते 1 चमचे. ते बघा खुलायला लागलं बघा ते तेलामध्ये जिरं, तेल मस्त तापून गेलंय बघा लगेच. चुलीवरचं असंच असतं झटपट स्वयंपाक. थोडीशी मोहरी घालते मी आता तेलामध्ये. आणि हे बघा कांदे ते सर्व एकत्र करून टाकून देते मी. खिचडीला मटेरियल भरपूर असलं ना खिचडी पण अशी खाल्ल्यासारखी वाटते मग. आणि आज चुलीवरची खिचडी आहे, मोकळ्या चोकळ्या कढईमध्ये मस्त एकदम छान खिचडी येईल आता. खायला पण रुचकर अशी मस्त लागते. मी आता शेंगदाणे घालते त्याच्यामध्ये. हे बघा शेंगदाणे पण टाकले मी. आमच्या इथं बटाटे खिचडीमध्ये बटाटा आहे ना भरपूर लागतो, कांदे एकदम छान येईल आता. आणि थोडंसं करपू देते मी आता तेलामध्ये. जाळ पण छान होतोय चुलीमध्ये. हे बघा, आता खिचडीचं मटेरियल मस्त करपावून राहिलं. मी आता त्याच्यात ओलं नारळ घालते काप केलेले.
तसं पाणी थोडंसं येऊन गेलं का, जे तेलामध्ये करपावून गेले का, मग एकदम छान खिचडी येते. अजून मसाला टाकायचा आहे. चुलीला जाळ मस्त होते, हवा चालू आहे, मस्त थंडगार वातावरण आहे, गार गार हवा सुटते बघा. ऑटोमॅटिक चुल्याला जाळ लागतो, जाळ करायचं सुद्धा काम नाही, इतकं मस्त जाळ होऊन राहिला, चौबाजूने जाळ लागतो चुल्याला. मी आता हे बघा छान करपावून गेलंय मस्त खिचडीचं मटेरियल. आणि मी आता याच्यामध्ये काळा मसाला, लाल मसाला, थोडीशी हळद घेतली, टाकते मी खिचडीच्या याच्यामध्ये. हे बघा, पातेल्यापेक्षा आहे ना अशा कढईमध्ये मोकळी खिचडी करायची केव्हा बी. चुलीवरची खिचडी कुकरमध्ये एवढं शिजते, पण ते शिजते पण चव देत नाही, वाफेवर असते. ही कसं त्याच्यामध्ये सर्व शिजतं ना पाण्यामध्ये, तांदूळ, डाळ, एवढं मटेरियल, त्याच्यामुळे एकदम चविष्ट लागते. घाई करायची नाही, शिजू द्यायचं. हे बघा किती छान झालं बघा. मी आता मसाला घातलेला आहे, दोघे मसाले ते टाकलेले आहे. आता त्याच्यामध्ये मी शिजायला आहे ना थोडंसं पाणी टाकते मसाल्याला, जास्त नाही टाकत, अर्धा एक ग्लास पाणी सोडलं मी. म्हणजे कसं छान मस्त थोडीशी उकळी आली का मग अजून पाणी सोडेल मी त्याला. हे बघा किती छान मग खिचडीचं मटेरियल शिजलं त्याच्यामध्ये, लगेच उकळी येते बघा. मी आता पाणी घालते, गरम पाणी. मी आता खिचडीला मीठ घालते. हे बघा, असं माझा असं चमचा बिमच्याने काही नाही टाकत मी, असं माझ्या माझ्या अंदाजाप्रमाणे टाकून देते. तरी खारं नाही आलनं नाही, अगदी व्यवस्थित येतं. ताटाला मीठ लावायची सुद्धा गरज राहत नाही. तुम्ही सुद्धा अशी खिचडी करून पहा चुलीवरची. आता तर कुकरच निघाले, त्याच्यामुळे चूल बी विसरून चालले बाया. हे बघा छान मटेरियल मस्त होऊन राहिले बघा, किती मस्त. मी आता डाळ आणि तांदूळ धुवून घेते. आणि हे कोणते आपले कोळपी तांदूळ आहे, कोकणी तांदूळ आहे. हे बघा कोकणी तांदूळ एकदम छान बारीक तांदूळ आहे. डाळ मिक्स करून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. आणि मी आता धुवायला घेते मस्त, धुवून चुवून आणि खिचडीच्या याच्यामध्ये टाकते मी. आता धुवून घेते मस्त.
मी तांदूळ धुवून घेतलेले आता स्वच्छ पाण्याने, 2-3 पाणी घालून मस्त. आणि मी आता खिचडीच्या रशामध्ये ते मिक्स केलेले आहे सर्व, त्याच्यामध्ये मी आता टाकायला घेते. हे बघा आता तांदूळ टाकून झाले आपले. मी आता चाळून देते मस्त. जाळ पण छान होतोय. आणि हे बघा आता मी सर्व टाकून दिलेलं आहे त्याच्यामध्ये तांदूळ, डाळ ते. मी आता याला झाकण ठेवते, वरून कोथिंबीर टाकेल मी आता. वाफ भरून घेते थोडीशी. मी आता खिचडी बघते झाली का नाही, किती राहिली. अरे वा, काय मस्त खिचडी शिजून राहिली, बापरे. काय तरी बी आहे पात्याला वरती मस्त. वा वा वा, खूपच छान. हे बघा अशी खिचडी पाहिजे. काय कुकरची खिचडी काय फक्त शिजते, चवीला नसते हो, अजिबात नसते. हे बघा तुम्हाला सुद्धा बघा, तुम्ही सोप्या साध्या पद्धतीची खिचडी आहे टाकून दिली मी. आणि खिचडीला आहे ना गडी गडी पाणी टाकायचंच नाही, एकदाच काय टाकायचं टाकून द्यायचं, 2-3 तांब्या सोडूनच द्यायचं, बरोबर तांदूळामध्ये शिजतं ते आणि डाळीमध्ये सुद्धा, आणि चव सुद्धा छान येते. मी आता परत थोडीशी झाकून देते. खिचडीला आहे ना एकदाच पाणी टाकून द्यावं, पातेल्यातले असो किंवा कुकरातले असो, नाही तर कढईतले असो, एकदा पाणी टाकलं ना त्याला परत पाणी टाकायचंच नाही, पान पिचकी लागते मग ती. एकदा टाकलं ना एकदम भारी खिचडी येते. मी आता खिचडी कशी झाली बघते उघडून. बापरे, खिचडी तर लई जोरात झाली. बघा कशी मस्त खिचडी झाली बघा चुलीवरची. वा वा वा, एकदम मोकळी सकसकात झाली बघा. बापरे, छान झाली बघा. कुकरचं कसं सर्व मटेरियल असं वरती तरंगून येतं, तसं याचं नसतं, याचं सर्वीकडे पसरून जात असं शिजतानाच व्यवस्थित. हे बघा मी आता वरून कोथिंबीर घालते. कशी कोथिंबीर टाकलेली नव्हती, वरून टाकते मी आता, एकदम छान येईल मग. आणि आता चाळून देते अशी.
थोडंसं झाकण ठेवते, कोथिंबीरचा स्वाद मग त्याला लागून जाईल मस्त. हे बघा, असं कुठे काळी कुठे पिवळी मसाल्याची वगैरे काहीच नाही, एक सारखी खिचडी झाली बघा. आणि खायला तर सर्व आता तयार आहेत. ठेवते मी थोडंसं वाफ भरायला अजून. मी आता खिचडी बघते ताट काढून कशी झाली तर. अरे वा, मस्त झाली बघा. आता मी वाढायला घेते ताटामध्ये, कशी आली तर. हे बघा, आपली खिचडी तयार आहे. कांदा आहे, लिंबू आहे. कशी आली खिचडी कमेंटमध्ये काही चूकभूल झाली असेल तर सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.